यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची स्वप्ने भिजवली आहेत. कापूस उत्पादक शेतकरी रामसिंग जाधव यांच्यासह हजारो शेतकऱ्यांचं कष्टाने उभं केलेलं पीक काही तासांच्या पावसात नष्ट झालं. हातातलं पीक गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकरी सांगतात की कापूस तोडणीच्या अगोदरच अवकाळी पावसाने हाहाकार माजवला. पीक जमिनीत सडू लागलं, त्यामुळे कापसाचा दर्जा खालावला आहे. बाजारभाव मिळण्याची शक्यता कमी झाली आहे. काही शेतकऱ्यांचे एक एकरापासून तीन एकरापर्यंतचे संपूर्ण पीक पावसाने वाहून गेलं आहे. यवतमाळ जिल्हा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड होते. याच कापसांवर शेतकरी वर्षभर मेहनत करतात, कर्ज काढतात. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागलंय. शेतकऱ्यांचा सरकारकडे आक्रोश आहे की तातडीने पंचनामे करून भरपाई जाहीर करावी, अन्यथा कर्जाचा बोजा सहन न होऊन परिस्थिती गंभीर होईल.
भाऊ, माझ्याकडं पाच एकर शेती आहे. पाच एकर शेतीमध्ये चार एकर कापूस आहे आणि एक एकर सोयाबीन आहे. कापूस हा सततच्या पाण्यामुळं पूर्ण असं अक्षरशः पूर्ण धिंगाणा झालेला आहे. आले आले प पंचवीस तीस टक्के बोंडं पूर्ण खराब झालेले आहे, काळेभोर पडलेले आहे. ते आम्ही धिंगाणा नाही व्हावा, नुकसान नाही व्हावं म्हणून आम्ही मजूर लावून तोडून घरी वेचत आहोत.